ठाण्यातील मेळाव्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय, तर कमजोर होते म्हणून ते फुटले असा आरोप Sanjay Raut यांनी केलाय. गद्दारीची कीड चिरडून टाका असं म्हणत Vinayak Raut यांनी शिंदेच्या शिवसेनेवर जोरदार टीकास्त्र डागलंय.
त्यांना हवी होती शिवसेना फोडली, ते त्यांचं स्वप्न होतं शिवसेना फोडण्याचं, आणि म्हणून त्यांनी ह्या जे कमजोर कडी जी होती डरपोक त्यांना हाताशी पकडलं आणि आपला पक्ष फोडला. पाहू ना किती दिवस टिकतात ते. राजकारणामध्ये आम्हालाही आमचे केस पांढरे झाले, आम्ही पण कलर लावून फिरतो आता.
म्हणून आम्ही दुर्दैवाने मागे जावं लागलं, परंतु गद्दारी करून शिवसेना पक्षाचा घात करणारी जी गद्दार गद्दारीची कीड आहे ती कीड जोपर्यंत आपण चिरडून टाकत नाही तोपर्यंत हा निष्ठावंत शिवसैनिक कदापि स्वस्थ बसणार नाही. हा निर्धार तुम्ही ठाणेवासियांनी केलेला आहे.
Zee चोवीस तास.